नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. घायवळच्या टोळीनं कोथरूडमध्ये गोळीबार केला, नंतर घायवळनं बोगस पासपोर्टचा वापर करून तो परदेशात पळून गेला. त्याच्या भावानं सचिन घायवळनं परवाना मिळवण्यासाठी अपिलात जाऊन अक्षरशः गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडून परवाना मिळवला. अशा सगळ्या चर्चा सुरू असतानाच एकेकाळचे जायंट किलर रवींद्र धंगेकर कुठे आहेत, ते का बोलत नाहीयेत, हा प्रश्न अनेकांना पडला. वेअर is Dhangekar असा अनेकांनी विचारायला सुरुवात केली. पण मग त्यानंतर मात्र रवींद्र धंगेकरांनी आपलं तोंड उघडलं आणि घायवळचा चंद्रकांत पाटलांशी संबंध असल्याचं म्हणत अख्ख्या MAHARASHTRA त रान पेटवून दिलं. त्यामुळं वेअर is Dhangekar या प्रश्नाला धंगेकरांनी here is Dhangekar असं उत्तर दिलं आणि मग मात्र महायुतीची कोंडी झाली. आता करायचं काय? आता धंगेकरांना तर आवरायला पाहिजे. मुळातच धंगेकरांच्या हे का लक्षात येत नाहीये की चंद्रकांत पाटील हे भाजपच आहेत, भाजप आपल्या महायुतीचा प्रमुख घटक पक्ष आहे आणि आपण जर त्यांच्याच विरोधात बोलायला लागलो तर आपलं अवघड होईल. त्यामुळं एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटी रवींद्र धंगेकरांनी एकामागून एक असे गौप्यस्फोट करायला सुरुवात केल्यानंतर मग मात्र देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनीही धंगेकरांना जरा सबुरीनं घ्या असा सल्ला दिला. पण धंगेकर अहो ऐकतील ते धंगेकर कसले, म्हणून माझं लाईव्हच आहे, ऐकतील ते धंगेकर कसले, दंगा नको तरी पण पंगा महायुतीच्या येतोय अंगा. आता परिस्थिती अशी बनली आहे की महायुतीतल्याच घटक पक्षावर महायुतीतल्याच घटक पक्षाचे नेते या ठिकाणी आरोप करतायत. मूळ कारण काय आहे? घायवळ. घायवळ तर गेला पळून आणि भांडणं गेला लावून, अशी परिस्थिती आता सध्या पुण्यात पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीसांनी तर स्पष्टपणे म्हटलं होतं की मी आता त्यांच्या बॉसलाच सांगून बघणार आहे. म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी रवींद्र धंगेकरांची तक्रार कोणाकडे केली? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे.
अजित पवार तर म्हणाले की रवींद्रजींच्या लक्षात कसं येत नाहीये की ते आता काँग्रेसमध्ये नाहीयेत, ते शिवसेनेत आहेत, धनुष्यबाणासोबत आहेत. पण धंगेकर काही ऐकत नाहीत. शेवटी एकनाथ शिंदेंनी रविवारी काल पुण्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर रवींद्र धंगेकरांना महायुतीत दंगा नको असं म्हटलं. पण हे झालं कालचं. आज तात्काळ रवींद्र धंगेकरांनी पत्रकार परिषद घेतली आणि मी या पुणेकरांसाठी, पुण्याच्या हितासाठी स्वतःचं राजकीय नुकसान करायला तयार आहे, पण मागं हटणार नाही असं बोलून आपली पुढची भूमिका स्पष्ट करून टाकली. एकंदरीत आता या धंगेकरांना आवरायचं कसं हा प्रश्न महायुतीतल्या प्रत्येक नेत्याला पडला आहे. जो तो रवींद्र धंगेकर आपल्याला अडचणीत आणतील, काहीतरी करा असा सवाल करतोय. खरं तर रवींद्र धंगेकर आणि चंद्रकांत पाटील यांचं विळ्या भोपळ्याचं नातं आहे, जे आपण पोटनिवडणुकीच्याच वेळी पाहिलं होतं. कसबा पेठ आपल्याला आठवत असेल, 2023 ला याच कसब्यात रवींद्र धंगेकरांनी हेमंत रासने जे भाजपचे आहेत त्यांचा पराभव करून हा कसबा आपल्या ताबात, आपल्या हाती घेतला आणि तब्बल 28 वर्षांनी भाजपच्या बालेकिल्ल्यावर काँग्रेसनं कब्जा मिळवला. तेव्हापासून रवींद्र धंगेकरांची सगळीकडे हवा झाली. रवींद्र धंगेकर जायंट किलर झाले. नंतर जी काही त्यांना उणीपुरी 1.75 वर्ष मिळाली, त्या 1.75 वर्षात त्यांनी विधानसभेत तर आवाज उठवलाच, पण पुण्यात जी काही ललित पाटील ड्रग्ज प्रकरण घडलं, पोर्शे कार अपघात प्रकरण घडलं, त्यात देखील आपली भूमिका मांडून आवाज उठवायला सुरुवात केली. आता हे सगळं घडत असताना रवींद्र धंगेकर या काँग्रेसमधल्या नेत्यांवर चढाओढीच्या दरम्यान त्यांना लोकसभेचं पण तिकीट दिलं जाणार का म्हणून कुरघोड्या सुरू झाल्या. शेवटी नाही हो करत त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं, पण भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून त्यांना पराभूत व्हावं लागलं. आता काँग्रेस पुन्हा एकदा विधानसभेला रवींद्र धंगेकरांना उतरवणार का, तर काँग्रेसने हिरवा कंदील दिला आणि पुन्हा त्यांना विधानसभेला कसब्यातून उतरवण्यात आलं. पण यावेळी भाजपच्या हेमंत रासनेंनी पोटनिवडणुकीच्या पराभवातलं उट्ट काढत रवींद्र धंगेकर यांचा पराभव केला आणि हातनं निसटलेला कसबा पुन्हा एकदा भाजपला मिळवून दिला. आता मात्र धंगेकर अस्वस्थ झाले, कारण की मुळातच काँग्रेसलाही धंगेकर नकोसे झाले आणि धंगेकरांनाही काँग्रेस नकोसे झाले. शेवटी नाय हो करत 8 वर्ष ज्या पक्षात काढली त्याच काँग्रेसचा हात सोडून रवींद्र धंगेकरांनी 10 मार्च रोजी याच वर्षी धनुष्यबाण हातात घेतला. आता एकनाथ शिंदेंना मुळातच आपल्या या पुण्यामध्ये आपलं बस्तान बसवायचं असेल, विस्कटलेली घडी जर पुन्हा एकदा बसवायची असेल तर कुणीतरी असा नेता हवा ज्या नेत्याकडं जनता आकर्षित होऊ शकते. आणि मग तो नेता कोण, तर रवींद्र धंगेकर. शेवटी उदय सामंत यांची मध्यस्थी फळाला आली, रवींद्र धंगेकरांना प्रवेश दिला गेला आणि त्यांना थेट पुणे महानगर प्रमुख एक वेगळंच पद शिवसेनेत स्थापन करून त्यांना बहाल करण्यात आलं. आताची परिस्थिती शिवसेनेची पुण्यात काय आहे, एकनाथ शिंदेच्या सांगतोय मी. एक शहर प्रमुख जे नाना भानगिरे 2007, 2012, 2017 या तिन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून नगर सेवक म्हणून निवडून आले, ते एकमेव आहेत जे आता शिवसेनेचे खंदे शिवसैनिक आहेत. आणि दुसरे म्हणजे माजी आमदार राहिलेले रवींद्र धंगेकर. आता या दोघांनी मिळून शिवसेनेची घडी बसवायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागू शकतात, मग त्या अनुषंगानं काहीतरी मिर्च मसाला मटेरियल हवंच की. मग अशा परिस्थितीत धंगेकरांनी सुरुवात केली ती पुन्हा एकदा आपल्याला ज्यांनी प्रश्न केला होता हु is Dhangekar त्यांना टोचायची. म्हणजेच रवींद्र धंगेकरांच्या रडारवर पुन्हा एकदा आले ते चंद्रकांत दादा पाटील. या चंद्रकांत दादा पाटलांनी विचारलं होतं पोटनिवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी की हु is Dhangekar, तेव्हा रवींद्र धंगेकरांनी ती निवडणूक जिंकून I am Dhangekar असं उत्तर दिलं होतं. आणि आता वेअर is Dhangekar प्रश्न पडल्यानंतर here is Dhangekar असं उत्तर दिलं. आणि आता तर आजच्या पत्रकार परिषदेत रवींद्र धंगेकरांनी जे काही गौप्यस्फोट केलेत ते अत्यंत भयानक आहेत. सगळ्यात मोठा गौप्यस्फोट हाच की मी माझं स्वतःचं राजकीय नुकसान करून घ्यायला तयार आहे, पण पुण्यातल्या गुन्हेगारीविषयी मी बोलणारच, कारण की मी पुणेकर आहे. त्यांनी आणखी एक महत्वाचा मुद्दा मांडला की घायवळ गँगशी चंद्रकांत पाटील यांचा संबंध आहे आणि घायवळ गँग ज्याच्या इशाऱ्यावर चालते, जो त्या घायवळला मदत करतो तो समीर पाटील चंद्रकांत दादांच्या अत्यंत जवळचा आहे. आणि हाच समीर पाटील आता चंद्रकांत दादा पाटलांच्या मार्फत माझ्यावर मकोका लावण्याच्या तयारीत आहे, अशी खळबळजनक सनसनाटी या ठिकाणी भूमिका त्यांनी पत्रकार परिषदेत घेतली. आता हे एवढं सगळं घडत असताना खरं तर रवींद्र धंगेकरांना अनेक काय काय प्रश्न विचारण्यात आले, त्यावर त्यांनी अत्यंत त्यांच्या नेहमीच्या स्टाईलला उत्तरं दिली. माझा आवाज कुणीही दाबू शकत नाही असं थेट त्यांनी म्हणतच महायुतीतल्या नेत्यांचीच कोंडी केली. इतकंच नव्हे तर त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की मला तडीपार करण्याचा देखील प्लॅन आहे, माझ्यावर 4-5 गुन्हे दाखल करून मला मकोका अंतर्गत यांचा आत टाकण्याचा देखील प्लॅन आहे. या सगळ्या गोष्टींवर एकनाथ शिंदेंनी जेव्हा त्यांना असं म्हटलं होतं काल की महायुतीत दंगा नको, त्याच्यावर त्यांनी कडी केली आणि पुन्हा एकदा आज पंगा घेतलाच. इतकंच नव्हे तर एकनाथ शिंदे बोलले ती माझीच भाषा होती, पुणे शहर गुन्हेगारी मुक्त आणि भयमुक्त केलं पाहिजे असं ते जे म्हणाले ते मी म्हणालो होतो असं म्हणून एकनाथ शिंदेंना सुद्धा साईडलाईन केलं. इतकंच नव्हे, धंगेकर यांच्याविषयी मग त्यांच्या मुलाविषयीचे काही जे फोटो व्हायरल करण्यात आले त्याच्यावर देखील त्यांनी स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. पहिला फोटो जो व्हायरल झाला होता तो म्हणजे रवींद्र धंगेकर यांचा मुलगा गुंड गजा मारणे याच्यासोबत दिसला आणि दुसऱ्या फोटोमध्ये धंगेकरांच्या या मुलानं बंदूक हातात घेतल्याचं दिसत होतं. त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. काय म्हटलं त्यांनी, मुळातच निलेश घायवळ याच्याबाबत बोलायला लागल्यानंतर भाजपनं मला टार्गेट करायला सुरुवात केली. भाजपच्या सोशल मीडिया टीमकडून माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावर गंभीर आरोप करण्यात आले. माझ्या 21 वर्षाच्या मुलाचे फोटो व्हायरल करण्यात आले. हे अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण भाजपकडून सुरू आहे. कौटुंबिक हल्ले सुरू आहे. माझा मुलगा 21 वर्षांचा आहे. जो गजा मारणे त्याच्यासोबतचा जो फोटो आहे तो 2 वर्षांपूर्वीचा असून तेव्हा तो कॉलेजात होता. तो एका गणपतीला गेला असताना त्या ठिकाणी मारणे त्याला भेटला आणि त्यांनी तो फोटो काढला. दुसऱ्या फोटोमध्ये माझ्या मुलाच्या हातात असलेली बंदूक ही खेळण्याची बंदूक आहे. तो धंगेकरांचा मुलगा आहे. धंगेकरांचा मुलगा काय लिंबू चमच्याशी खेळणार? अहो तो बंदुकीनेच खेळणार ना, आणि ती खेळण्यातली बंदूक आहे. पाहिजे असेल तर मी दाखवतो, माझ्या घरात आता 2-3 अशा बंदुका पडल्यात ज्यानं फुगे फोडायचे असतात. आता हे राहिले खोट्या बंदुकीच्या संदर्भात, पण जे धंगेकरांनी आज फुगे फोडले ते खऱ्या बंदुकीनंच, कारण त्यांनी जे आरोप केलेत त्या आरोपांमध्ये निलेश घायवळ आणि चंद्रकांत दादा पाटील यांचं कसं कनेक्शन आहे हे जास्तीत जास्त एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे, निलेश घायवळ आणि मी वाऱ्याला सुद्धा बसणार नाही. चंद्रकांत पाटील यांना प्रश्न विचारल्यानंतर समीर पाटलांना राग का आला?
सांगलीत समीर पाटील याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. या घायवळ टोळीला पोषक वातावरण समीर पाटीलच तयार करत असतो. भाजप माझ्यावरचा टीकेचा भडीमार करतोय. गुन्हेगारी कमी व्हावी यासाठी कुणी बोलत नाही, माझ्याशी कुणी चर्चा करत नाही आणि पोलीस तरी एकीकडे म्हणतायत की तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याची तयारी सुरू आहे. एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये अजितदादांनी देखील लक्ष घातलं, कारण की आपल्या महायुतीचा घटक पक्ष आहे. उद्या आपल्यामध्ये नाराजी निर्माण व्हायला नको, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे अजितदादा असं म्हणाले होते की धंगेकरांनी हे लक्षात ठेवावं की ते काँग्रेसमध्ये नाहीयेत, आता शिवसेनेत आहेत, धनुष्यबाणासोबत आहेत. त्यावर धंगेकरांनी दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलं की मुळात अजित पवार हे माझे नेते आहेत, पण त्यांचं कोण ऐकतो असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलं. इतकंच नव्हे तर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून मी त्यांच्या बॉसकडे तक्रार करेन असं म्हटलं होतं, त्यावर त्यांनी तक्रार केली. एकनाथ शिंदेंनी महायुतीत दंगा नको असं म्हटलं, तरी देखील रवींद्र धंगेकरांनी पंगा घ्यायचा तो घेतलाच. या सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की आता धंगेकरांच्या या वक्तव्यांमुळे महायुतीमध्ये कोंडी झाली. भाजपचे नेते एकनाथ शिंदेच्या नेत्यांवर खार खाऊ नयेत, त्यात रवींद्र धंगेकर स्पेशली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंना अत्यंत महत्वाचं ट्रम्प कार्ड त्यांच्याकडे ते उपलब्ध आहे आणि अशा प्रसंगी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या तर उद्या व्यासपीठावर एकत्र येऊन सभा घ्यायच्यात, त्यावेळी करायचं काय, पुण्याचा विकास, पुण्यातली गुन्हेगारी या मुद्द्यांवर बोलताना करायचं काय, हा प्रश्न आता सगळ्यांसमोर उभा ठाकलाय. धंगेकरांचा जर मूळ प्रवास पाहिला, 28 वर्षांचा राजकीय प्रवास, तर ते 1997 साली पहिल्यांदा शिवसेनेत दाखल झाले आणि आता तेही शिवसेनेत आहेत. म्हणजे 28 वर्षांनी त्यांचं एक वर्तुळ पूर्ण झालं शिवसेनेतून शिवसेनेत. या दरम्यान त्यांनी मनसेमध्ये जाऊन पाहिलं, नंतर काँग्रेसमध्ये जाऊन पाहिलं आणि आता पुन्हा एकदा अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर त्या काँग्रेसची साथ सोडून त्यानंतर आता ते शिवसेनेत आले. मुळातच धंगेकर 4 वेळा नगरसेवक राहिले. शिवसेनेकडून 97 साली नगरसेवक झाले, नंतर मनसेमध्ये गेले. मनसेमध्ये 9 आणि 12 या वेळी, सॉरी 12 या 7 आणि 12 अशा 2007 आणि 2012 अशा दोन्ही वेळा ते नगरसेवक राहिले. नंतर 2014ला त्यांनी मनसेच्या तिकिटावर विधानसभा देखील लढवली, पण त्यांना पराभूत व्हावं लागलं. नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, 8 वर्ष राहिले. त्या ठिकाणी अपक्ष म्हणून महानगरपालिकेची निवडणूक लढवली 2017ची, पण नंतर काँग्रेसला त्यांनी पाठिंबा देत ते काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. पण 2019 मध्ये त्यांना काँग्रेसकडून विधानसभेचं तिकीट मिळालं नाही. शेवटी 2023 मध्ये त्यांना कसबा पोटनिवडणुकीचं तिकीट मिळालं आणि त्या ठिकाणी ते विजयी झाले.
2024 मध्ये काँग्रेसनं विश्वास टाकला, लोकसभेचं तिकीट दिलं, त्या ठिकाणी पराभूत झाले. परत 2024च्या विधानसभेला काँग्रेसनं त्यांना तिकीट दिलं, त्यावेळी देखील पराभूत झाले. आता मात्र धंगेकर एकाकी पडले आणि मग मात्र 10 मार्च 2025 ला त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. म्हणजेच धंगेकर हे मुळात सत्तावासी झाले. शिवसेनेत गेले म्हणजे काय, तर सत्तावासी झाले. त्याचं कारण त्यांनी कारण सांगितलं होतं प्रवेश करताना, लोकशाहीत सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्य नागरिकांना आपण न्याय देऊ शकत नाही, त्यांची कामं करू शकत नाही, तुम्हाला जनतेची कामं करावीच लागतील, मात्र सत्ता असल्याशिवाय ती करता येत नाही. आता सत्ता पण आहे, सत्तेत आहेत, पण सत्ताधाऱ्यांविरोधातच रवींद्र धंगेकर बोलतायत. धंगेकरांचा मूळ स्वभाव काय आहे याचाच अर्थ प्रचंड जनसंपर्क असलेला नेता आणि धंगेकरांची जी स्टाईल आहे त्या स्टाईलला कुणी आडवं आलं तरी ते अडत नाहीत, ते ऐकत नाहीत. म्हणूनच ऐकतील ते धंगेकर कसले. मुळात पुणेकर, मी पुणेकर आहे, मी सत्य बोलतो, माझा आवाज कुणीही बंद करू शकणार नाही असं म्हणत धंगेकरांनी आपण शांत राहणार नाही अशीच भूमिका घेतल्यामुळं आता महायुतीत वाद वाढणार का याकडेच सगळ्यांचं लक्ष राहून राहिलं. थोडक्यात काय, घायवळ गेला पळून आणि भांडण गेला लावून अशी परिस्थिती झाली आहे. पण धंगेकर आहेत ते, ऐकतील ते धंगेकर कसले. दंगा' नको तरी पण पंगा. महायुतीत होतोय का दंगा, का महायुतीला येतोय का अंगा, हेच आता पाहावं लागणार आहे. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.